राधे राधे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हाती घोडा पालखी जय कन्हय्या लालकी गोपाल कृष्ण भगवान जय याचा जयघोष करत ढोल ताशाच्या गजरात बाळ गोपाळाने अभिनव वर्षी सायकल दहीहंडी फोडली जेध्या सोशल वेलफेअर फाउंडेशन आणि इंद्राणी बालन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने श्री शिवछत्रपती मित्रमंडळाच्या संयोजनातून शुक्रवार पेठेतील जेधे मॅन्शन पंचमुखी मारुती मंदिर येथे या अभिनव सायकल दहीहंडीचं आयोजन केलं होतं बाळगोपाळाने ही अभिनव सायकल दहीहंडी फोडून आनंदोत्सव साजरा केला या सायकल दहीहंडीतील दोनशे सायकलींचं मोफत वाटप भोर राजगड मुळशे तालुक्यातील रायदी सोंडे माथाना कोंदवाडी मेट पिलावरे पाली बुद्रुक वाजेघर बुद्रुक लवी बुद्रुक खेचरे कळमशेत बेलावडे मांदेडे आणि बावीस मेल या अतिदुर्गम भागात वसलेल्या गावातील विद्यार्थ्यांना आणि पुणे शहरातील मध्यवर्ती भागातील गरजू विद्यार्थ्यांना करण्यात आले यावेळी सायकलिंगच्या मधोमध क्रेनला बांधलेले दहीहंडी सर्वांचे लक्ष वेधून घेत होती मृत्यूंजय वाद्यपथक गणेश वाद्यपथक या दोन पथकांनी बहारदार ढोल वादन केले यावेळी उद्योजक पुनीत बालन पोलीस उपायुक्त कृषिकेश रावले सहाय्यक पोलीस आयुक्त साईनाथ ठोमरे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चौहान माजी नगरसेवक अविनाश बागवे संयोजक कान्होजी दयानंद जेधे गौरव बोराडे मंडळाचे कार्यकर्ते बलराज वाडेकर साहिल भिंगे साईराज नाईक प्रीतम परदेशी उमेश सपकाळ मंगेश कोंढरे राजवीर जेदे आदी उपस्थित होते दोनशे गरजू मुलांना दुरगरीब मुलांना सायकल वाटपचा प्रोग्राम आहे फक्त सायकलच वाटप, वाटप नाही तर पुढचा पण विचार केलेला आहे शाळेत जाताना ज्या मुलांना पैप्या लागायचं जिथे रस्ता कठीण होता अशा ठिकाणी अशा ठिकाणचे मुलां मुलं त्यांनी निवडलेली आहे मुलं पण आहे मुली पण आहे सगळ्या वेगळ्या वेगळ्या वयगटाच्या मुलं मुली आहेत याच्यामध्ये पुढचा विचार असा आहे की फक्त सायकल वाटप करून ते थांबलेले नाही आहे तर पुढे जाऊन त्यांना खर्च नको म्हणजे शाळे शाळेच्या जीवनामध्ये जे आर्थिक परिस्थिती कठीण असते अशा टाईममध्ये शाळा सायकल रिपेल करणं हे पण कठीण पडून राहतं पण असा पण विचार करून सायकल पण ट्युबलेस टायरवाले आहेत सायकल पण एकदम लो मेंटेनन्सवाले आहेत अशा सायकलांचं वाटप केलेलं आहे इथे हा जो दोन्ही फाउंडेशननी उपक्रम घेतला त्याच्यामध्ये मा मला आमंत्रित दिलं याच्यासाठी मी या दोघांना धन्यवाद म्हणतो आणि हा चांगला उपक्रम आहे याला हातभार लागायला पाहिजे याला पुन्हा सपोर्ट असलं पाहिजे म्हणून मी पण पुन्हा आनंदाने इथे उपस्थित राहते पण जे संध्याकाळी साडेतीन वाजतापासून जे सर्व सार्वजनिक गणेश मंडळांना एकत्र घेऊन जी आपण दहीहंडी साजरा करतो लालमहल चौकात साडेतीन वाजतापासून ती पण डी जे मुक्त दहंडी आहे त्याच्यात फक्त पारंपरिक वादन ढोलताशा असेल उज्जैनचं महाकला असेल प्रभात बँड असेल आणि संध्याकाळी सात सातनंतर जी मुंबईची वर्गी पेट्स आहे त्यांच्या वादनावर पारंपरिक